नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला पुणे या ठिकाणी मित्रांनो एम्प्लॉयमेंट नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये गट क पदाच्या ज्या जागा आहे या त्यांना भरायच्या आहे. यासाठी एक्झामच्याद्वारे जे आहे तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो जवळपास एकशे अठ्ठ्याण्णव जागांची त्यांना भरती करायची आहे. ज्यामध्ये लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी सोळा जागा आहे, स्टेनोग्राफरसाठी एक, ड्राफ्ट्समॅनसाठी दोन, सिनेमा प्रोजेक्शनिस्टसाठी एक, कुकसाठी चौदा, कंपोजिटर कम प्रिंटरसाठी एक, सिव्हिलियन मोटर ड्रायव्हरच्या तीन, कार्पेंटरच्या दोन, फायरमनच्या दोन, बेकर अँड कन्फेक्शनरची एक, सायकल रिपेअरच्या दोन, प्रिंटिंग मशीन ऑपरेटरची एक, बूट रिपेअरच्या एक आणि मल्टीटास्किंग स्टाफ ऑफिस अँड ट्रेनिंगसाठी एकशे एक्कावन्न जागा त्यांनी दिलेल्या आहेत. यामध्ये काही पदासाठी एज लिमिट जी आहे ही अठरा ते पंचवीस वर्ष आहे, तर काही पदासाठी अठरा ते सत्तावीस वर्ष त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो एस सी एस टीसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे, ओ बी सीसाठी तीन वर्षाचं रिलॅक्सेशन राहील आणि पी डब्ल्यू डी तसेच एक्स सर्व्हिसमॅनसाठी सुद्धा यामध्ये रिलॅक्सेशन लागू राहणार आहे. यामध्ये जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ही त्यांनी खाली दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये सुरुवातीला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म जे आहे हे बोलावण्यात आलेलं आहे. यासाठी जे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ही सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठी मित्रांनो सुरुवातीला ऑनलाईन अर्ज मागवण्यात येतात, त्यानंतर जे पण उमेदवार शॉर्टलिस्टेड केले जातात, जसे की तुमचं जे पण मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे त्या आधारे जे आहे एकूण पोस्टच्या टेन टाइम्स जे आहे हे कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट करतात. त्यानंतर ज्यांना एक्झामला बोलावलं जातं आणि त्यानंतर जे आहे एक्झाम कंडक्ट केल्यानंतर त्याची स्किल टेस्ट घेतली जाते आणि त्यानंतर जे आहे तुमचं सिलेक्शन केलं जातं. अशा प्रकारची काही प्रोसेस त्यांनी यामध्ये दिलेली आहे. यामध्ये फॉर्म अप्लाय करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची एक्झाम फीसुद्धा त्यांनी आकारलेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर जर तुम्हाला एक्झामला बोलावण्यात आलं तरच तुम्हाला एक्झामला जाता येईल. यामध्ये फॉर्म भरला म्हणूनच तुमचं हॉल तिकीट येईल की नाही याबद्दल कुठल्याही प्रकारची शाश्वती राहणार नाही आहे, अशा प्रकारे दिलेलं आहे. यामध्ये जे आहे इतर तपशील दिलेला आहे मित्रांनो एज्युकेशन क्वालिफिकेशनचा. तर लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी जर बघितलं तर बारावी पास असणे गरजेचं आहे. यामध्ये टायपिंग स्पीड जी आहे ही इंग्लिशमध्ये thirty five word per minute आणि हिंदीमध्ये थर्टी वर्ड पर मिनिट असली पाहिजे. इंग्रजी किंवा हिंदी दोनपैकी कोणतीही एक टायपिंग असेल तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. स्टेनोग्राफर ग्रेड टूसाठी जर बघितलं तर बारावी पास आणि यामध्ये डिक्टेशन तुमची स्किल टेस्ट जी आहे ही घेतली जाईल, ज्यामध्ये दहा मिनिटामध्ये ऐंशी वर्ड पर मिनिटचं तुम्हाला जे आहे स्टेनोग्राफी करता आली पाहिजे, ज्यामध्ये पन्नास मिनिटं ट्रान्स्क्रिप्शनसाठी दिले जातील इंग्लिशच्या आणि जर तुम्ही हिंदीसाठी करत असाल तर पासष्ट मिनिटं तुम्हाला दिले जाईल. ड्राफ्ट्समॅनसाठी जर बघितलं तर बारावी पास असणे गरजेचं आहे. डिप्लोमा मागितला आहे ड्राफ्ट्समॅनशिपमध्ये. जर तुमच्याकडे ड्राफ्टमॅनशिपमध्ये डिप्लोमा नसेल, समजा तुम्ही I T I केला असेल तर दोन वर्षाचा संबंधित कामाचा तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे.
सिनेमा प्रोजेक्शनिस्टसाठी जर बघितलं तर बारावी पास आणि दोन वर्षाचा अनुभव मागितला आहे. कुकसाठी सुद्धा बारावी पास आणि दोन वर्षाचा अनुभव किंवा I T I त्यांनी यामध्ये मागितला आहे. I T I जरी असला तरी देखील दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं राहणार आहे. कंपोजिटर कम प्रिंटरसाठी जे आहे बारावी पास आणि दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. सिव्हिलियन मोटार ड्रायव्हरसाठी जर बघितलं तर बारावी पास आणि जे आहे हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असलं पाहिजे. दोन वर्षाचा संबंधित कामाचा अनुभव तुम्हाला असला पाहिजे. कार्पेंटरसाठी जर बघितलं तर बारावी पास आणि दोन वर्षाचा अनुभव त्यांनी मागितला आहे किंवा इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे I T I pass त्यांनी मागितला आहे आणि दोन वर्षाचा अनुभव मागितला आहे. फायरमॅनसाठी जर बघितलं मित्रांनो तर दहावी पास असणे गरजेचं आहे. सिव्हिलियन ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असलं पाहिजे हेवी व्हेकलचं. त्यानंतर जे आहे सहा महिन्याचा जो पण तो कोर्स राहतो तो कंप्लीट केला असला पाहिजे. फिजिकली फिट असले पाहिजे आणि एका वर्षाचा जर तुम्हाला संबंधित कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिलं जातं. यामध्ये फायरमॅनच्या पोस्टसाठी जे आहे काही फिजिकल फिटनेसचे रूल्स त्यांनी दिलेले आहेत, जसे की तुमची हाईट जी आहे ही विदाऊट शूज एकशे पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे. यामध्ये शेड्यूल ट्राईब कॅन्डिडेटसाठी अडीच सेंटीमीटरचं कन्सेशन त्यांनी दिलेलं आहे. चेस्ट जी आहे ही न फुगवता साडे एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगून पंच्याऐंशी सेंटीमीटर असलं पाहिजे. वेट जे आहे हे कमीत कमी पन्नास किलोग्राम असलं पाहिजे. यामध्ये इंडुरन्स टेस्टसुद्धा घेतली जाईल, ज्यामध्ये तुम्हाला एका व्यक्तीला घेऊन जावं लागेल, जे की जे त्या व्यक्तीचं जे वेट राहतं हे साडे त्रेसष्ट किलोग्राम राहतं आणि यामध्ये एकशे त्र्याऐंशी मीटरचं जे डिस्टन्स आहे तुम्हाला शहाण्णव सेकंदामध्ये कंप्लीट करावं लागतं. यामध्ये दोन पॉईंट सात मीटरची wide ditch landing on both feet म्हणजे एक लाँग जम्प राहील आणि climbing three metre vertical rope using hands and feet, तर तीन मीटरची जी आहे व्हर्टिकल रोपवरती तुम्हाला चढावं लागतं. त्या त्यामध्ये तुम्ही हाताचा आणि पायाचं जे आहे यूज करू शकता. यानंतरचं जे आहे टेक्निकल अटेंडंट बेकर अँड कन्फेक्शनिस्टसाठी जर बघितलं तर I T I मागितलं आहे संबंधित ट्रेडमध्ये. जर I T I नसेल तर दहावी पास आणि एका वर्षाचा अनुभव मागितला आहे. अशाच प्रकारे सायकल रिपेअरसाठी सुद्धा संबंधित कामाचा एका वर्षाचा अनुभव आणि दहावी पास असणे गरजेचं आहे. जर दहावी पास आणि अनुभव नसेल तर कमीत कमी तुमचा I T I जरी कंप्लीट असला संबंधित ट्रेडमध्ये तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. यानंतरचं पद आहे प्रिंटिंग मशीन ऑपरेटर. यासाठी प्रिंटिंग मशीन ऑपरेटरमध्ये I T I असला तर अर्ज करू शकता किंवा दहावी पास आणि एका वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. अशाच प्रकारे बूट रिपेअरसाठी सुद्धा सेम आहे की संबंधित ट्रेडमध्ये तुमचा I T I असला पाहिजे. I T I नसेल तर दहावी पास आणि एका वर्षाचा अनुभव असला पाहिजे. मल्टीटास्किंग स्टाफसाठी जर बघितलं मित्रांनो तर दहावी पास असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. एज रिलॅक्सेशन जे आहे मी ऑलरेडी सांगितलं आहे. त्यानंतर जे आहे रिझर्वेशन राहणार आहे S C S T O B सीसाठी, ई डब्ल्यू एससाठी इन्कम आणि ॲसेट सर्टिफिकेट जे आहे सादर करणे गरजेचं राहील. दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा काही पोस्ट जे आहे या यामध्ये राखीव ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. एक्झामला जाताना जे आहे त्यांनी काही डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते तुम्हाला घेऊन जाणे गरजेचं राहील.
यामध्ये जे आहे एज्युकेशन क्वालिफिकेशनच्या आधारे तुम्हाला सुरुवातीला शॉर्टलिस्ट केलं जातं, त्यानंतर जे आहे ईमेलद्वारे कळवलं जातं. यामध्ये रिटन एक्झामचा सिलेबस आणि स्किल टेस्टबद्दलची प्रोसेस त्यांनी खाली दिलेली आहे, ते तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. तर नोटिफिकेशन जे आहे ही खो थोडी मोठी आहे मित्रांनो, तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करून यामध्ये आणखी काही जे आहे फॉर्मॅट, जसे की कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट झाला किंवा जे आहे ओ बी सीचा जो कास्ट सर्टिफिकेट फॉर्मॅट राहतो सेंट्रल गव्हर्नमेंटचा, तो त्यांनी यामध्ये दिलेला आहे. तर हे तुम्ही चेकआउट करू शकता. यासाठी तुम्ही खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.